कॉलेज सुटल्यावर ड्रायव्हर गाडी घेऊन अवनीला न्यायला आलेला असतो. ती मैत्रिणींना बाय करून गाडीत बसून घरी जाते. आज मैत्रिणींसोबत ती वेळ कसा गेला ते कळलंच नाही. तिच्या मैत्रिणी राशीच्या लग्नात हजर असल्यानं त्यांना अवनीचं लग्न कसं झालं याची पूर्ण माहिती होती. परंतु कॉलेजमध्ये इतरांना मात्र तिच्या लग्नाबद्दल कल्पना नव्हती आणि तिनंही कुणाला काही सांगण्याचा प्रयत्न केला नाही. घरी आल्यानंतर ती फ्रेश होऊन आधी सीमाताईंच्या खोलीत गेली. तिथं त्यांनी दोघींनीही मनसोक्त गप्पा मारल्या. बागेत मोकळ्या हवेत फेरफटका मारला. तेवढ्यात निशाही कॉलेजमधून घरी आली. वहिनी, तू आलीस पण कसा होता कॉलेजचा पहिला दिवस? निशा अवनीला विचारत होती. एकदम मस्त, सर्व मित्रमैत्रिणी भेटल्या, खूप बरं वाटलं. आणि तुझा गं? अवनीनं निशाला विचारलं. एकदम मस्त, निशा म्हणाली. बरं, मी जाऊन फ्रेश होते, खूप भूकही लागली आहे, असं म्हणून निशा आत गेली. अवनीही त्यांच्या रूममध्ये जाऊन जरा अभ्यास करत बसते. तर सीमाताई आत्याला कॉफी हवी आहे का हे विचारायला त्यांच्या रूममध्ये गेल्या. सीमा, बस, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. सीमाताई आत्याजवळ बसल्या. तू म्हणाली होतीस ना की शिवमसोबत बोलते म्हणून, बोललीस का तू त्याच्याशी? हो, म्हणजे काल मी बोलले त्याच्यासोबत. त्याच्या बोलण्यावरून असं वाटतं की त्यांना फक्त थोडा वेळ देण्याची गरज आहे. हळूहळू सगळं काही ठीक होईल. एकतर अवनीला अचानक लग्नाला उभं राहावं लागलं आणि शिवमलाही लग्नानंतर राशीऐवजी अवनीला समोर पाहून धक्काच बसला होता. पण तरीही ते एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्यासमोर जरी ते जास्त बोलत नसले तरीही एकांतात मात्र त्यांना एकमेकांशी बोलावं लागतच असेल. तुम्ही काळजी करू नका, मला पूर्ण विश्वास आहे की सगळं काही ठीक होईल. सीमाताई आत्याला समजावून सांगत होत्या. संध्याकाळी शिवम जरा लवकरच घरी आला. त्याला आता अवनीला पाहिल्याशिवाय चैनच पडत नाही. तो तिच्या ओढीनं लवकर घरी आलेला होता. इकडे अवनी मात्र अभ्यासात मग्न असते. हाय अवनी, कसा गेला कॉलेजचा पहिला दिवस? ती पुस्तक वाचत होती. छान गेला, तिनं खाली पाहूनच उत्तर दिलं. तो काही क्षण तिच्याकडे पाहत तिथेच उभा राहिला. नंतर ती काहीच बोलली नाही. इतक्यात त्याला काकू चहा आणून देतात. तो पण चहा पीत बाल्कनीत बसतो व अवनीशी कसं बोलायचं याचा विचार करत असतो. कसं सांगू तिला की मी तिच्यावर प्रेम करतोय ते. पण तिला मात्र त्याच्याशी बोलायचं पण नव्हतं. तो जरी बोलायला गेला तरी ती जेवढ्यास तेवढं उत्तर देत होती. त्यामुळं तोही तिच्याशी जास्त बोलू शकत नव्हता. त्याच्या मनाची बेचैनी वाढली होती. तिला कसं सांगायचं याचाच तो सतत विचार करत होता. दुसऱ्या दिवशी तो तिला कॉलेजला सोडायला जातो. तेवढ्यात रीना तिथे येते. तिच्या आग्रहाखातर तो त्यांच्यासोबत कॅन्टीनमध्ये कॉफी प्यायला जातो.
तिथे त्याला समजतं की रीनाशिवाय इतर कुणालाही माहीत नाही की तिचं लग्न झालं आहे आणि तो तिचा पती आहे, कारण तिथे बसलेल्या सर्वांना हेच वाटत होतं की तो अवनीचा मित्र आहे. काही वेळानं तो ऑफिसला गेला आणि अवनी लेक्चरला गेली. शिवमचा दिवस मात्र जात नव्हता. त्याला अवनीची खूपच आठवण येत होती. त्याला आता तिच्यापासून एक क्षण पण दूर राहू वाटत नव्हतं. सतत तिच्याजवळ राहावं असं त्याला वाटत होतं. तिला आता मनातल्या भावना कशा सांगायच्या याचा तो विचार करत होता. तिच्या मनात मात्र अजून तरी त्याच्याविषयी अशा कोणत्याच भावना नव्हत्या. तिला तर कॉलेज पूर्ण करून आपली एक वेगळी ओळख निर्माण करायची होती. संध्याकाळी शिवम घरी आला तेव्हा अवनी परत पुस्तक वाचत बसलेली होती. ही भांडकुदळ सारखी काय पुस्तक घेऊन बसलेली असते, हिला सारखं अभ्यास करायचा कंटाळा कसा काय येत नाही. तो आपल्या मनाशीच बोलत आत जाऊन फ्रेश होऊन आला. हाय अवनी, कसा गेला आजचा दिवस? कुठून तरी सुरुवात करायला हवी म्हणून त्यानं तिला विचारलं. कसा जाणार, नेहमीप्रमाणेच. अवनीनं आज पण त्याच्याकडे न पाहताच खाली पाहून उत्तर दिलं. मी कितीही प्रयत्न केला तरी ही मात्र बोलायलाच तयार नाही. त्या पुस्तकांमधून आपलं डोकं पण वर काढत नाही. शिवम काही वेळ बाल्कनीत विचार करत उभा होता. जर मला अवनीचं मन जिंकायचं असेल तर त्याची सुरुवात मैत्रीपासून केली पाहिजे. अवनी आणि माझं लग्न ज्या परिस्थितीत झालं आहे त्यामुळे जर आम्हाला एकमेकांसोबत जर कम्फर्टेबल व्हायचं असेल तर मैत्री हा सगळ्यात छान मार्ग आहे. तसंही प्रेमाची पहिली पायरी मैत्री असते. अवनीच्या मनात माझ्याविषयी विश्वास निर्माण करायचा आहे तरच ती माझ्याशी मनमोकळेपणानं बोलू शकेल आणि हळूहळू तिच्या मनात मी माझं स्थान निर्माण करीन. विचार करत तो गालात हसला. अवनी, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तसं तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि दोघांची नजरानजर झाली. थोड्या वेळानं तिनं स्वतःला सावरलं. अवनी, मला ठाऊक आहे की आपली भेटच भांडणाने झाली होती, पण मला आपलं हे भांडण थांबवायचं आहे. अवनी, तू माझ्याशी मैत्री करशील? तो आपला हात पुढे करत म्हणाला. अवनी त्याच्या अशा वागण्यानं चकित झाली. तिला वाटलं होतं की हा पुन्हा काहीतरी भांडण काढणार आहे, पण इथे तर तो मैत्रीचा हात पुढे करत होता. मैत्रीला ती नाही म्हणणं शक्यच नव्हतं. स्वतःला सावरत ती म्हणाली, जर तू माझ्याशी भांडणार नसशील तर मी तुझ्याशी मैत्री करायला तयार आहे. मी असं नाही म्हणू शकत की मी तुझ्याशी भांडणार नाही, कारण तू आता माझी मैत्रीण झाली आहेस आणि आता मला माझ्या मैत्रिणीशी भांडण्याचा आणि म तिची मनधरणी करण्याचा पूर्ण अधिकार आहे. तो हसून म्हणाला.
यावर तिने हसून त्याच्या डोक्यात क्यूटशी टपली मारली. आज पहिल्यांदाच ती त्याच्याकडे पाहून हसून बोलत होती. त्याला ते पाहून खूप आनंद झाला. अखेर त्यानं तिचं मन जिंकण्याची पहिली पायरी यशस्वीरित्या पार केली होती. त्याचा निर्णय योग्यच होता. त्यानंतर ते बराच वेळ बोलत बसले होते. शिवमला तिच्याशी खूप काही बोलायचं होतं. आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करायचं होतं. पण त्याला ठाऊक होतं की त्यासाठी ती योग्य वेळ नव्हती. आत्ताशी तर अवनी त्याच्याशी नीट बोलायला लागली होती. घाई करून त्याला तिची मैत्री गमवायची नव्हती. त्याला त्यांचं नातं हळूहळू फुलवायचं होतं. अवनीनं त्याला आपल्या कॉलेजमधील गमतीजमती सांगितल्या. शिवम मात्र तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहत होता. तिचं बोलणं जणू त्याच्या कानात पडतच नव्हतं. तो एका वेगळ्याच विश्वात हरवला होता. तिनं असंच बोलत जावं अन त्यानं तिच्याकडे पाहत बसावं असंच त्याला वाटत होतं. पण अचानक तिनं त्याचं नाव घेतलं. त्यामुळे तो भानावर आला. शिवम, कुठे आहेस तू? मी केव्हापासून तुला काहीतरी म्हणतेय, पण तू मात्र फक्त गालातल्या गालात हसत माझ्याकडे बघतो आहेस. तू ठीक आहेस ना? तिनं काळजीनं विचारलं. हो, मला काय झालंय? ते मी काहीतरी विचार करत होतो, तो नजर चोरत म्हणाला. इतका वेळ तो अवनीचं बोलणं फक्त ऐकतच नव्हता. तो फक्त अवनीकडे मनमुग्ध होऊन पाहत होता. अरे, जेवणाची वेळ झाली आहे. सगळे आपले खाली वाट पाहत असतील. चल लवकर, ती पटकन उठत म्हणाली. खाली सर्वजण डायनिंग टेबलवर बसले होते. शिवम आणि अवनी आज सोबतच खाली आले. येताना त्यानं काहीतरी विनोद सांगितला होता व ती त्यावर हसत होती. त्यांना असं एकत्र आलेलं पाहून सर्वांना आनंद झाला. सीमाताई तर त्या दोघांना एकत्र पाहून खूपच खुश होत्या. त्यांची शिवमच्या बाबतीतली चिंता आता मिटली होती. जेवता जेवता निशाच्या कॉलेजविषयी बोलणं चालू होतं. शिवमचा आनंदी चेहरा पाहून सीमाताईंना खूप बरं वाटलं होतं. हळूहळू अवनी आणि शिवमचं नातं आकार घेतंय याचं त्यांच्या मनाला समाधान वाटत होतं. थोडा वेळ गप्पा मारून सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. आज ते दोघेही रूममध्ये सोबतच आले. अवनी, तू बेडवर झोप, मी खाली झोपतो, तो अवनीकडे पाहत म्हणाला. शिवम, मला ठाऊक आहे तुला खाली झोप येत नाही, त्यामुळं खाली मी झोपते, ती त्याला म्हणाली. नाही अवनी, तू माझी काळजी करू नकोस, मी खाली झोपेन, तो म्हणाला. शिवम, मी म्हणाले ना मी खाली झोपते म्हणून, ती आवाज चढवत म्हणाली. मी मी करत करत दोघेही एकमेकांकडे बोट करून एकमेकांना रोखून पाहत होते. एक क्षण असं वाटलं की दोघेही परत भांडायला लागतील, पण दुसऱ्या क्षणी ते दोघेही हसायला लागले. शेवटी त्यांनी ठरवलं की आज अवनी बेडवर झोपेल तर उद्या शिवम. मग शिवमने खाली अंथरूण घातलं आणि तिची स्वप्न पाहत तो झोपी गेला.
दुसऱ्या दिवशी जिम वगैरे सर्व आटोपून तो बाईक घेऊन तिला कॉलेजला सोडायला गेला. ती त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. ती, रीना आणि शिवम तिघेही कॉफी पीत गप्पा मारत बसले. त्यानंतर त्यांना बाय करून तो ऑफिसला गेला. अवनी पण अभ्यास आणि कॉलेजमध्ये बिझी होती. पण आता दोघांमध्ये मैत्रीचं नातं हळूहळू आकार घेत होतं. दोघं एकमेकांशी जास्त भांडत नव्हते. कधीतरी मैत्रीच्या नात्यात पण भांडणं होत होती, पण थोड्या वेळानं दोघे पण एकमेकांशी भांडण मिटवून पुन्हा आधीसारखे बोलत होते. शिवमला आता ऑफिसमध्ये बरंच काम असल्यामुळं तो आता घरी रोजच उशिरा येत होता. अवनी तर तो घरी येईपर्यंत झोपलेली असायची. त्याला तिच्याशी बोलायची इच्छा असून पण तिच्याशी बोलायला पण वेळ मिळत नव्हता. कॉलेजला सोडायला जाताना थोडंफार त्यांच्यात बोलणं होत होतं तेवढंच. अवनीशी मैत्री झाल्यापासून शिवमला तिच्याशी खूप गप्पा मारायची इच्छा होत होती, पण कामाच्या व्यापात ते जमतच नव्हतं. या वीकेंडला तिला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जायचं असा प्लॅन त्यानं आपल्या मनात केला होता. त्यानं यातलं अजून अवनीला काही सांगितलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अवनीला जाग आली. आज रविवार होता. आज अवनीला कॉलेजला किंवा शिवमला ऑफिसला जायचं नव्हतं. तिनं त्याच्याकडे पाहिलं. तो पालथा झोपला होता. केस विस्कटलेले, झोपेत पण क्यूटशी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर होती. ती स्वतःशीच हसली. उठून हळूच ब्लँकेट नीट त्याच्या अंगावर ओढून आवरायला गेली. शिवमनं मैत्रीचा हात पुढे केल्यापासून तिचा त्याच्याबद्दलचा गैरसमज दूर झाला होता. काही वेळानं ती ब्रेकफास्टसाठी बोलवायला वर आली. शिवम पेपर्स बघत फोनवर बोलत रूममध्ये फिरत होता. अवनी त्याच्याजवळ गेली. तो अचानक तिच्याकडे वळला आणि दोघांची टक्कर झाली. तिनं ओरडून आपल्या डोक्याला हात लावला. शिवमनं घाबरून मोबाईल, पेपर्स सगळं सोडून तिच्या डोक्याला हात लावला. अवनी जोरात नाही ना लागलं? तो एका दमात बोलून गेला. नाही, इतकं नाही लागलं, ती पण तिचं डोकं चोळत म्हणाली. तो तिला सॉरी म्हणत असताना पुन्हा फोन वाजला. त्यानं मोबाईल उचलला. अवनीने पेपर्स उचलून त्याच्या हातात दिले. तो गालातल्या गालात हसून परत बोलू लागला. अवनी परत त्याच्याजवळ गेली. त्यानं बोलता बोलता हलकीशी स्माईल दिली. ती तिथेच उभी होती. त्यानं एक नजर तिच्यावर टाकली. परत बोलायला लागला. अवनी थोडी जवळ गेली. बोलायचं थांबून दोन सेकंद तो विचारातच पडला. त्यानं फोन कट करून तिच्याकडे बघितलं. काय झालं अवनी? तो म्हणाला. मला अजून एकदा तुम्हाला टक्कर द्यावी लागेल. काय? त्यानं चकित होत विचारलं. अरे एकदा टक्कर झाली ना, परत एकदा करायची असते, मग भांडण होत नाही. आधीच आपण इतके भांडत असतो. तिच्या या निरागसतेवरच तर तो फिदा होता. त्यानं थोडी मान खाली करून डोळे झाकले. तिनं तिच्या टाचा उंचावल्या आणि त्याच्या डोक्याला टक्कर दिली. तो लगेच शहारून गेला. तिचं ते निरागस बोलणं, टक्कर मारणं त्याला खूप आवडलं होतं. तो तिच्याकडे बघून गालात हसला. तू वेड लावणार एक दिवस मला, तो मनातच म्हणाला.
तीही हसत बेडरूममधून बाहेर गेली. शिवम खाली आला. सगळ्यांनी नाश्ता केला. आज त्याला अवनीला घेऊन बाहेर जायचं होतं. तिच्यासोबत वेळ घालवायचा होता. पण त्याला थोड्या वेळासाठी कामानिमित्त बाहेर जायचं होतं. आई, मी थोडा वेळ कामानिमित्त बाहेर जात आहे. तासाभरात परत येतो. अवनीला त्यानं अजूनही काही सांगितलं नव्हतं. तो तिला आल्यानंतर सरप्राईज देणार होता. अवनीला बाय करून तो बाहेर पडला. पुढील भागात काय शिवमचा ॲक्सिडेंट झाला आहे? अवनीच्या हातातून फोन खाली पडतो. शिवमसोबत नक्की काय झालं हे पुढच्या भागात नक्की पहा आणि कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.